नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आपल्यासाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. प्रत्येक शेतकरी मित्राचे करतो आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये 30 एप्रिलपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव 100% होऊ शकतो 4500. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होऊ शकतो 4500. पण 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असं घडणार की ज्याच्यामुळे 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होऊ शकतो 4500. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओज करा एकदा लाईक. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होऊ शकतो 4500. पण 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता असं घडणार की ज्याच्यामुळे 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होऊ शकतो 4500. मग जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा 30 एप्रिलपर्यंत सोयाबीनच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम आणि अशा कोणत्या अनुकूल घडामोडी आहेत की ज्याच्यामुळे 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होऊ शकतो 4500 पार. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नांची या ठिकाणी जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तरे. जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा दर इथून 8 दिवसांपूर्वी $9.75 प्रतिबुशेलच्या दरम्यान होता, या दर पातळीमध्ये प्रचंड सुधारणा झाली आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आपल्याला $10.50 प्रतिबुशेलच्या आसपास दिसायला लागली.
जाणकारांच्या मते आपल्याला 30 एप्रिलपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची दर पातळी हे $11 प्रतिबुशेलपर्यंत पोहोचताना दिसू शकते. जर असं घडलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा प्रचंड तेजी येऊ शकते. याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचं कारण लक्षात घ्या की चीनची जी आयात आहे ती 30 एप्रिलपर्यंत प्रचंड वाढण्याची शक्यता, तर दुसरीकडे देशामध्ये असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा आणि विक्री दिवसेंदिवस कमी व्हायला लागली. याच्यामुळे सुद्धा 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसू शकते व ही तफावत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला 30 एप्रिलपर्यंत अलगद 4,500पर्यंत घेऊन जाऊ शकते. सध्या देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4100 ते 4400च्या दरम्यान आहे आणि या सर्व अनुकूल घडामोडीमुळे 30 एप्रिलपर्यंत सोयाबीनची दर पातळी 4,500च्या आसपास पोहोचली तर काहीही आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर मला वाटते जास्त लोभ न बाळगता 4,500च्या दरावरती जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी 100% होणार फायदा. व त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला 100% मिळू शकतो या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला तर व्हिडिओज करा या ठिकाणी लाईक, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा शेअर, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप आभार.